आपली मुलं आपला प्रॉब्लेम नाहीच आहेत मुळे. आपली जी आउटडेटेड झालेली Parenting स्टाईल आहे तो खरा प्रॉब्लेम आहे. आपण आपल्या मुलांना कायम सांगत असतो, फोकस कर, मन लावून अभ्यास कर, लक्ष दे, लक्ष दे. पण किती वेळा आपण आपला फोन सोडून आपल्या मुलांवर पूर्णपणे फोकस करून त्यांना आपला क्वालिटी टाइम देतो? आपण त्यांना नेहमी सांगत असतो की इतरांशी कंपॅरिझन करू नकोस. पण जेव्हा जेव्हा आपल्याला चान्स मिळतो, आपण आपल्या मुलांना इतर मुलांशी कम्पेअर करतोच. एक गोष्ट इथे लक्षात घ्या, आजची मुलं स्लो नाहीयेत, ती ओव्हरलोडेड आहेत. ती आळशी नाहीयेत, तर ती इमोशनली टायर्ड आहेत. या Parenting स्टाईलमधली तुम्ही एकच गोष्ट बदला, मुलांना ॲडवाइस करणं, ॲडवाइस देणं कमी करा. मी काय सांगते नीट ऐका. मी असं म्हटलं नाहीये की ॲडवाइस करूच नका, ॲडवाइस देऊच नका. फक्त त्यांना ॲडवाइस देणं थोडं कमी करा आणि ते काय बोलतायत ते ऐकून घ्यायला शिका. हे जरा जरी तुम्हाला पटलं असेल, खरं वाटत असेल, तर हा व्हिडिओ सेव्ह करा आणि जास्तीत जास्त पेरेंट्सपर्यंत शेअर करा. आता एक्झॅक्ट ही ऐकण्याची भूमिका कशी साकारायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन.